सोलापूर जिल्ह्यात अंगणवाडी महिला कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्यांसाठी आंदोलन केले. या आंदोलनात मोठ्या संख्येने महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या महिला सहभागी झाल्या होत्या. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वतीने जेल भरो आंदोलन करण्यात आलंय. अंगणवाडी सेविकांचं ठिय्या आंदोलन देखील केलंय. अंगणवाडी कर्मचारी संघ मंगळवारी महामार्ग रोखणार असा इशाराही आंदोलनकर्त्यांनी दिला. अंगणवाडी महिला कर्मचाऱ्यांचे आंदोलन अधिक तीव्र करण्यात येणार असल्याचा इशारा कर्मचारी संघटनेनं दिलाय. दरम्यान महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी मुंबईत संयुक्त बैठक बोलवण्याबाबत आश्वासन दिले आहे. त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं.
आजचा हा जो मोर्चा आणलेला आहे, महाराष्ट्रातील 2 लक्ष अंगणवाडी कर्मचारी संतप्त झालेले आहेत. ह्याचं कारण असं आहे, 6 महिने ते 3 महिने ते 6, 3 महिने ते 6 का, हां, 6 महिने ते 3 वर्ष वयोगटातील बालकांना जो THR दिला जातो, त्याच पद्धतीने गरोदर स्तनदा माताला THR देतो. त्याचे शासनाने सांगितलं की ते जे घ्यायला येतील पालक, त्यांचे फोटो काढून त्यांची OTP number घ्या असं सांगितलेलं आहे. आत्तापर्यंत त्यांच्या सह्या घेतल्या जात होत्या. अडचण अशी तयार झालेली आहे, OTP कोणीही घाबरून आता OTP देत नाही. हा मोठा मुद्दा तयार झालेला आहे, कारण अनेक पालकांनी मोबाईल नंबर बदललेला आहे, ज्याचा आधार लिंक होतं त्याचं, त्यामुळे अनेक समस्या येतात. आणि वरिष्ठांची अशी धमकी आहे, अशी दादागिरी आहे की हे तुमचं THRच्या वेळेस तुम्ही त्याचे फोटो काढले पाहिजे, OTP दिला पाहिजे, ही सक्ती बंद झाली पाहिजे, यासाठी आजची मागणी आहे. नंबर 2, लाभार्थ्यांचे मुलं जे वर्गात येतात त्यांचं हेड काउंटिंग करायला त्यांनी सांगितले. सगळे लाभार्थी एकाच वेळेस येत नाहीत, त्यामुळं मुलांच्या लाभार्थ्यांची संख्या कमी दिसते. हे येणाऱ्या अंगणवाडी सेविकेसाठी अत्यंत घातक आहे. हे दोन्ही फेस रेकॉग्निशन आणि हेड काउंटिंगचा पूर्णपणे हा जो शासनाने नियम काढला आहे तो रद्द करावा अशी आमची मागणी आहे.